नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या शेंगाची गावरान पद्धतीने चटकदार अशी आमटी. तुरीच्या सोल्याची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तुरी सोले घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो, दहा ते बारा मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि थोडा थोडासा हिरवा कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडा, तो सुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे. तसेच अर्धा चमच मोहरी, एक चमच जिरे, पाव चमच हळद, एक चमच धने पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. तसेच फोडणीसाठी अर्धा वाटी तेल. सर्वप्रथम आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. याच्यात आपण हे सोल्याचे दाणे आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला थोडंसं तेल, एक चमच तेल टाकून हे सोले भाजून घ्यायचे आहेत. बघा हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ते तुरीच्या सोल्याच्या दाण्यावर थोडेसे असे छानपैकी काळ्या कलरचे टिपके येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे, दोन ते तीन मिनिटं. आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी हे सोले एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच कढीत मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. मिरच्यांमध्ये सुद्धा थोडेसे गोड तेल टाकून त्याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. अशा प्रकारे आपल्याला याच कढीत मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या आहेत, चांगले बबल्स येईपर्यंत. अशा प्रकारे मी बघा मिरच्या सुद्धा भाजून घेतलेल्या आहेत, छान त्याला डाग, काळे डाग येईपर्यंत. त्याच्यातच आपल्याला थोडासा आलं सुद्धा भाजून घ्यायचं आहे, एक ते एकावन्न मिनिट. मिरच्या सुद्धा आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून मी एका याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे मिरच्या. तुरीच्या दाण्याचे सोले, मिरच्या आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत.
तुम्ही इथे बघू शकता मी turiche sole अशा प्रकारे बघ बघू शकता. बघा, अर्धवट असे फाईन पेस्ट केलेली नाही, थोडं जाडसर असे मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत. एक टोमॅटो तो सुद्धा मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. थोडेसे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आपलं आलं हे सुद्धा मी जाडसर थोडंसं मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी आता एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपण साधारणतः दोन चम्मच पळीने जे आपण वापरतो घरात तेवढी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तेल तापले की आपल्याला लगेच याच्यात मोहरी घालायची आहे. मोह मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे तेलात. बघू शकता आपलं तेल आता छान तापलेलं आहे. याच्यातच आता थोडंसं जिरं जिरे घालणार आहोत. गॅसची फ्लेम करून लो करून घ्यायचे. थोडासा चिमूटभर हिंग आणि लगेचच आपल्याला आता याच्यात टोमॅटोची प्युरी घालायची आहे आणि हे सगळं मिक्स एक चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. बघू शकता. आणि गॅसची फ्लेम फुल करायची. याला चांगला आता टोमॅटोच्या प्युरीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचे आहे. आपले टोमॅटो छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. याच्यातच आपल्याला आता हिरव्या मिरचीचा ठेचा, तुम्ही लसण वगैरे खात असाल तर मिरच्या बारीक करताना थोडंसं तुम्ही मिरच्या मिरच्यामध्ये लसण बारीक करून त्याचा ठेचा तयार करून घ्या आणि याला ठेचा टाकून याला सुद्धा मिक्स करून घेणार आहोत.
एकाच मिनिट असं परतल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात आता गरम मसाले टाकायचे आहेत. थोडासा गरम मसाला अर्धा चम्मच, एक चम्मच धने पावडर आणि पाव चम्मच हळद, हे सुद्धा आपण याच्यात मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. आपल्याला लगेच याच्यात आपल्याला आपण बारीक केलेले सोले हे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे सगळं एकाच मिनिट परतल्यानंतर याच्यात लगेच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता भाजीत. बघू शकता. थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ, मीठ सुद्धा आपण याच्यात मिक्स करून घेणार आहोत. आता पाणी थोडं, आमच्या घरी थोडं पाणी, थोडी पातळ भाजी हवी असते त्याच्यामुळं थोडं पाणी ॲड करणार आहे. आणि गॅसची फ्लेम फुल करून याला आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. आता बघू शकता. तसेच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता आपल्या आमटी, सोल्याची आमटी छानपैकी अशी शिजलेली आहे. बघा, खूप छान सुवास येतोय याच्यामधून. अशा या सीझनमध्ये नक्की तुम्ही एकदा घरी तुरीच्या सोल्याची आमटी ट्राय करून बघा. मी थोडीशी याच्यात कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी कोथिंबीर. आणि आता गॅस बंद करून आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यांना तुम्ही बघू शकता मी एका भांड्यामध्ये ही आमटी काढून घेतलेली आहे. किती छान असा कलर आलेला आहे आता, हिरवीगार अशी, आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की नक्की एकदा ही आमटी घरी तयार करून बघा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला नंतर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.